नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक भरगच्च वीण आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजू याच्या छान दिसतात. दोन्ही बाजूनी ही वापरता येण्यासारखी वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. ही वीण सहा ओळींची आहे. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, धागा आत घ्यायचा, एक टाका याप्रमाणे उचलायचा. हेच रिपिटेशन करताना एक सुलट करताना हा धागा आतमध्येच आहे, त्यामुळे आपोआप आटी येते. तर एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा. धागा आतच असल्यामुळे एक सुलट विणताना आपोआप आटी येते. एक सुलट, धागा आत, एक उचलायचा. हेच शेवटपर्यंत रिपीट करत जायचं आहे. याच क्रमाने विणत जायचं आहे. शेवटी आत धागा घ्यायचा, एक उचलायचा. पहिल्या ओळीचा शेवटचा टाका हा एक सुलटच येईल. पहिल्यापासून विणल्यानंतर याच क्रमाने हा एक सुलट येतो. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक टाका उलट, हे जे दोन टाके आहेत ते न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे आहेत आणि सुईला वेढा. हेच रिपीट करायचं आहे. एक उलट, दोन उचलायचे, सुईला वेढा. एक उलट, दोन उचलायचे, सुईला आटी घ्यायची. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक उलट, दोन उचलायचे, सुईला वेढा. शेवटी हा एक टाका येतो. दुसऱ्या ओळीचा शेवट हा एक उलटणे होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, तीनचा एक सुलट प्रमाणे करायचा. हेच शेवटपर्यंत विणत जायचं आहे. एक सुलट, तीनचा एक सुलट, एक सुलट, तीनचा एक.
शेवटी पण एक सुलट, तीनचा एक सुलट झाल्यानंतर तिसऱ्या ओळीचा शेवट हा एक सुलटने होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. तिसऱ्या ओळी अखेर जेवढे टाके सुईवर आपण घातलेले असतात तेवढेच राहतात. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, एक टाका न विणता उचलून घ्यायचा, सुईला वेढा, एक उलट, एक उचलायचा, सुईला आटी घ्यायची, एक उलट. हेच रिपीट करत जायचं आहे शेवटपर्यंत. एक उचलायचा, आटी घ्यायची, एक उलट. शेवटी रिपिटेशन याचप्रमाणे येईल. एक उचलायचा, आटी घ्यायची, एक उलट. चौथ्या ओळीला हा शेवटचा टाका आहे तो याप्रमाणे उचलायचा आणि हा एजिंगचा टाका सुलट विणायचा आहे, पण धागा आत ठेवूनच सुलट विणायचा, म्हणजे इथे आपोआप आटी येते. चौथी ओळ पूर्ण झाली. पाचवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे, एक सुलट. सुलट टाका विणताना धागा आतमध्येच आहे आणि मग सुलट विणायचा, त्यामुळे इथे आपोआप आटी येईल. हेच शेवटपर्यंत विणत जायचे. आत धागा घ्यायचा, दोन उचलायचे, एक सुलट. आत धागा घ्यायचा, दोन उचलायचे, एक सुलट. सुलट टाका विणताना धागा आतमध्येच असणार आहे, त्यामुळे अटी येईल. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. आत धागा घ्यायचा, दोन उचलायचे, एक सुलट. पाचव्या ओळीचा शेवट आत धागा घ्यायचा, हे दोन न विणता उचलायचे, शेवटचा टाका एजिंगचा आहे. पाचवी ओळ पूर्ण झाली. सहावी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, तीनचा एक उलट करायचा, एक टाका उलट, तीनचा एक उलट प्रमाणे एक उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे.
तीनचा एक उलट, एक उलट. सहाव्या ओळीच्या शेवटी तीन टाक्यांचा एक उलट येईल. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. सहावी आणि शेवटची ओळ पूर्ण झाली. याच सहा ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदरशी डिझाईन बनत जाते. अतिशय भरगच्च किंवा गरम ही वीण आहे, जाडसर विणली जाते. दोन्ही बाजूनी वापरता येण्यासारखी आहे. विणायला एकदम सोपी आहे. ही वीण सुद्धा तुम्ही कुठल्याही विणकामासाठी वापरू शकता. स्वेटरसाठी, शालसाठी, स्टोलसाठी, स्कार्फसाठी, टोपीसाठी, कुठल्याही प्रोजेक्टसाठी तुम्ही ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.